तर विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय यातील संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 सोडवत आहोत. त्यातील 16 उदाहरणं आपल्या यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सोडवून झालेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेली 2 उदाहरणं म्हणजे 17 आणि 18 ही शेवटची जी 2 उदाहरणं आहेत ती सोडवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यातला 17वा प्रश्न बघा. रेख PM ही त्रिकोण PQR ची मध्यगा आहे. जर PQ बरोबर 40, PR बरोबर 42 आणि PM बरोबर 29 तर QR काढा. म्हणजे हे बघा, आता हा त्रिकोण PQR आहे, यामध्ये PM ही काय आहे, या त्रिकोणाची मध्यगा आहे. म्हणजेच ती ह्या QR बाजूचे काय करते, दोन समान भाग करते, QM अधिक MR. यामध्ये त्यांनी PQचं माप दिले 40, PRचं माप दिले 42 आणि ही उंची जी आहे PM हिचं माप दिलेलं आहे 29. मग त्यांनी आपल्याला काय विचारले, ही QR जो पाया आहे याचं माप त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. आता ते कसं काढायचं बघा. आकृतीत ही माहिती जी दिलेली आहे ती आधी आपण लिहून घेऊयात. म्हणून मग काय लिहायचं, आकृतीत PQ बरोबर 40, PR बरोबर 42 आणि PM बरोबर 29. म्हणून PQRची रेख PM ही काय आहे, मध्यगा आहे. म्हणून PQ वर्ग अधिक PR वर्ग बरोबर 2 PM वर्ग अधिक 2 QM वर्ग. हे आपण कशावरून म्हणतोय, अपोलोनियसचे प्रमेय. म्हणून 40चा वर्ग अधिक 42चा वर्ग बरोबर 2 कंसात 29चा वर्ग अधिक 2 QM वर्ग. 40चा वर्ग 1600, 42चा वर्ग 1764, 2 गुणिले 29चा वर्ग 841 अधिक 2 QM वर्ग तसेच. म्हणून या दोघांची बेरीज केल्यावरती 3364 बरोबर 1682 अधिक 2 QMचा वर्ग. म्हणून 2 QM वर्ग बरोबर ते 3364 वजा एक सोळाशे 1682 आणि म्हणून 2 QM वर्ग बरोबर किती येतं, 1682. म्हणून QM वर्ग बरोबर किती, 841. म्हणून QM बरोबर 29. म्हणून QR बरोबर 2 QM, कारण M हा बाजू QRचा मध्यबिंदू आहे हे आपल्याला माहीत आहे, त्यांनी सांगितले. म्हणून QR बरोबर 2 गुणिले 29, म्हणून QR बरोबर 58. या प्रकारे आपला 17वा प्रश्न सोडून झालेला आहे. प्रश्न क्रमांक 18वा आणि शेवटचा प्रश्न बघा. रेख AM ही त्रिकोण ABCची मध्यगा आहे. जर AB बरोबर 22, AC बरोबर 34, BC बरोबर 24 तर बाजू AMची लांबी काढा. म्हणजे आता इथे बघा, या उदाहरणात मगासारखंच उदाहरण आहे, फक्त त्यांनी मगाशी आपल्याला पायाची लांबी काढायला सांगितली होती. आता इथे त्यांनी आपल्याला थोडक्यात उंची विचारली आहे. म्हणजेच हा त्रिकोण ABC दिसतोय, त्याच्यामध्ये हा AM जी काय आहे ती त्याची उंची आहे, म्हणजेच ती काय आहे या त्रिकोणाची मध्यगा आहे. आणि त्यामुळे ही काय करते, ह्या BC बाजूचे दोन समान भाग करते, म्हणजे BM अधिक MC. मग त्यांनी आता ABची माप किती दिले 22, ACचं माप दिले 34 आणि BCचं माप दिले 24, म्हणजेच याची उंची त्यांनी आपल्याला विचारलेली आहे. आता माहिती लिहून घ्यायची पूर्ण दिलेली. आकृतीत AB बरोबर 22, AC बरोबर 34, BC बरोबर 24. त्रिकोण ABCची रेख AM ही मध्यगा आहे, म्हणून BM बरोबर MC, BM बरोबर MC बरोबर 1/2 BC, म्हणजे ही पूर्ण 1/2. म्हणून मग 1/2 गुणिले 24, कारण ही BC किती आहे 24 आहे, म्हणून BM बरोबर MC बरोबर 12. मग आता अपोलोनियसच्या प्रमेयानुसार बघा, AB वर्ग अधिक AC वर्ग बरोबर 2 AM वर्ग अधिक 2 BM वर्ग, कारण अपोलोनियसचे प्रमेय 22चा वर्ग अधिक 34चा वर्ग बरोबर 2 AM वर्ग अधिक 2 कंसात 12चा वर्ग, कारण BM त्यांनी आपल्याला किती मिळालेली आहे, BM इथे 12 मिळालेली आहे, म्हणून 22चा वर्ग 484, 34चा वर्ग 1156, 2 AM वर्ग तसेच 2 गुणिले 12चा वर्ग 144. म्हणून 1640 बरोबर 2 AM वर्ग अधिक 288, म्हणून 2 AM वर्ग बरोबर 1640 वजा 288, म्हणून 2 AM वर्ग बरोबर 1352. म्हणून AM बरोबर, आता ह्या दोन्ही ह्या 1352ला भाग दिल्यावरती उत्तर येतं 676, म्हणून AM बरोबर 676 आणि 676 हा वर्ग कुणाचा आहे 26 आहे, म्हणून AM बरोबर 26, म्हणजेच या त्रिकोणाची उंची किती येते 26. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपला संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 म्हणजे पायथागोरसचं प्रमेय यातील संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 त्यातील सर्व उदाहरणांसहित सोडवून झालेला आहे. मला अशी आशा आहे की तुम्हाला हे समजले असतील सगळी उदाहरणं. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळे व्हिडिओंचे नोटिफिकेशन वेळेवर मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.